नमस्कार, मी तेजश्री म्हात्रे, टाइम्स डिजिटल मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. खेडमधील गुलमोहर पार्क येथे एका घरासमोरील डांबराच्या ड्रमसह टायरला आग लागली. ही माहिती मिळताच नगर परिषदेच्या अग्निशमक केंद्रातील कर्मचाऱ्यांनी अथक प्रयत्नाने आग आटोक्यात आणली, त्यामुळे पुढील अनर्थ टळला. बांदा ग्रामस्थ मंडळींच्या वार्षिक पदयात्रांचा सांगता सोहळा मोरगाव येथील जागृत देवस्थान श्रीदेव म्हातारे बाबा येथे मोठ्या उत्साहात पार पडला. पदयात्रींनी बांधा येथून चालत जाऊन मोरगावात श्रीदेव म्हातारे बाबांचे दर्शन घेतले. शेकडो भाविकांच्या उपस्थितीत हा सांगता सोहळा झाला. दापोली तालुक्यातील जालगाव येथील राज फाउंडेशन आणि खेडमधील भडगाव खोंडे ग्रुप ग्रामपंचायत यांच्या सौजन्याने ज्योतिबा शाहू पॅलेस दर्शन आणि कणेरी मठ येथे शेतकरी अभ्यास दौरा नुकताच पार पडला. राजापूर तालुक्यातील एका महिला सरपंचाविरोधात एका कार्यकर्त्याला मारहाण केल्याची तक्रार राजापूर पोलीस ठाण्यात दाखल केली असून पोलीस तपास करत आहेत.
आमच्या गावात कांदे बटाट्याची फेरी फेरी आली होती आणि त्यांना म्हटलं मला का कांदे द्या, बटाटे द्या. आणि तिथे ते सरपंच साहेब आले, त्यांना काहीतरी धमकावून काहीतरी बोलायला लागले की शंभर रुपये भरा, आधार कार्ड द्या. तर ते कांदे बटाटे म्हणाले तुला तुम्हाला साहेब आम्ही कांदे हे बा आधार कार्ड द्या वगैरे सर्व तुम्हाला देतो आम्ही. त्याच्यावर तेवढ्यात मी खाली गेलो. मी गावातला ग्रामस्थ आहे, तीस वर्ष राहतो या गावात. त्याच्यानंतर मी त्या सरपंच साहेबांना सांगितलं, अरे सरपंच साहेब हे बघा, तुम्ही त्यांच्याकडनं काय पैसे वगैरे मागू नका, फक्त आधार कार्ड वगैरे आणि मोबाईल नंबर घ्या, गावात चोऱ्या वगैरे होतात हे तिथपर्यंत ठीक आहे. त्यांनी चढ्या शब्दात मला बोला, तू विचारणारा कोण? तर मी विचारणार का म्हटलं, मी या गावात राहतोय, मी गावातला ग्रामस्थ आहे, तीस वर्ष गावात या गावात राहतोय. त्याच्यानंतर मला शिवी घातली, त्याच्यावर त्यांची कॉलर पकडली, त्याच्यानंतर त्यांनी मला ढकललं आणि चुऱ्याचे असे चुऱ्याचे हे लावले, त्याच्यावर डो हे डोकं आपटलं, डोळ्याच्या इकडे वरच्या बाजूला मार लागला आहे. आणि मा मेडिकल झाल्यानंतर मी राजापूरला आलो, इथे मला पोलीस स्टेशननी तक्रार दाखल करून घेतली, राजा पोलीस सरकारीमध्ये पाठवलं, तिथे माझं मेडिकल झालं. तिथे ते डॉक्टर म्हणाले तुम्हाला तुमचं प्रेशर एकशे पन्नास शंभर झालं आहे, तुमचं प्रेशर वाढलं आहे. त्याच्यानंतर मला त्यांनी गोळ्या तिथे प ह्या दुख हे तुमचं दुखतं काय विचारलं, त्यांनी सर्व तपासणी केली, तर मला दुखते म्हटला, जाम दुखते, डोळा सुजला होता. आणि त्यांनी गोळ्या वगैरे दिल्या, ते आम्ही खातो आहे, तरी पण माझं अजून छ धडधडतं आहे.
सावंतवाडी तालुक्यातील मारखोल गावचे सुपुत्र दीपक म्हालटकर यांना नागपूर येथे जिल्हा न्यायाधीश म्हणून पदोन्नती मिळाली आहे. त्यांना उच्च न्यायालय मुंबई यांनी पदोन्नती दिली आहे. कोकणातून या पदापर्यंत जाणारे ठराविकच न्यायाधीश आहेत. वाघाचे अस्तित्व नाकारणाऱ्या वन विभागाला खडपडे येथील वाघाच्या दर्शनामुळे सहा वाघ असल्याचे मान्य करावे लागले. राष्ट्रीय संशोधन अनुसंधान संस्थेने बावीस वाघांचे अस्तित्व अधोरेखित केले. त्यामुळे आंबोली ते मांगेली परिसरात इको सेन्सिटिव्ह झोन जाहीर करावा म्हणून न्यायालयात वनशक्ती संस्थेने याचिका दाखल केली आहे, अशी माहिती स्टॅलिन दयानंद यांनी पत्रकार परिषदेत दिली.
परमिशन देणं किंवा याला नजरअंदाज करण्यामध्ये दोष कलेक्टरचा आहे. प्राथमिक कलेक्टरची जबाबदारी आहे, दुसरं जे फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे त्यांचं आहे. तर कलेक्टरची मूळ जबाबदारी, कारण हे क्षेत्र वन विभागाच्या ताब्यामध्ये नाही किंवा अधिसूचित किंवा प्रोटेक्टेड फॉरेस्ट असं त्यांनी डिक्लेअर नाही केलेलं आहे, म्हणून कलेक्टरचं जबाबदारी जास्त आहे. आणि आम्ही हा जो विषय आहे डिफॉरेस्टेशनचा, याला अगदी गंभीरतेने घेतलेला आहे आणि आम्ही अवमानना याचिका दाखल करणार कलेक्टर विरुद्ध प्राथमिक आणि डिस्ट्रिक्ट कले आपलं deputy conservator of forest Sawantwadi.
सिंधुदुर्गात होत असलेल्या पोलीस भरतीसाठी मराठा समाज दाखला तसेच नॉन क्रिमी लेअर दाखला मिळवण्यात अडचणी निर्माण होत आहेत. याचाच अर्थ राज्य सरकारने मराठा समाजाला दिलेले आरक्षण म्हणजे निव्वळ धूळफेक आहे, अशी टीका शिवसेना कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत यांनी केली.
त्याला आरक्षण दिलं. मुळात ह्या ठिकाणी दिशाभूल करण्याचा प्रयत्न आहे. अद्यापही सरकारकडनं याचं ह्या लोकांचं गांभीर्यपणे गंभीरपणे त्या आरक्षणाची दखल घेतली जात नाही, त्याची अंमलबजावणी होत नाही आहे. आणि म्हणून ह्या ज्या काही गोष्टी चालल्या आहेत, जी काही चेष्टा बेरोजगार मराठा समाजातल्या मुलांची होते आहे, ह्याचा आम्ही ह्या सरकारच्या ह्या वृत्तीचा आम्ही या ठिकाणी शिवसेना म्हणून जाहीर या ठिकाणी निषेध करतोय.
कावाडे येथे रायगड जिल्हास्तरीय बॉडी बिल्डिंग स्पर्धेत दीपक राहुल रायगड श्रीचा विजेता ठरला, तर खारेपाट श्रीचा विजेता दिनेश पाटील ठरला. या दोन्ही विजेत्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. मुरुडच्या काशीद ग्रामपंचायत हद्दीमध्ये जेटीचे बांधकाम युद्धपातळीवर सुरू आहे. या बांधकामासाठी डंपरमधून होणारी दगडांची वाहतूक भातशेतीमधून काढण्यात आलेल्या बायपास रस्त्याने करण्यात यावी, अशी मागणी नांदगावच्या ग्रामस्थांनी मुरुडच्या तहसीलदारांकडे केली.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.